तुम्हाला माहिती आहे का, जपानी लोक त्यांच्या वर्कहोलिक असण्यासाठी आणि कायम फ्रेश असण्यासाठी प्रसिद्ध आहेत. यामागचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे ते वापरत असलेले कायझेन ही पद्धत. हे एक प्रकारचे तत्त्वज्ञान असून त्याच्या वापराने तुम्ही स्वतःमध्ये बरेच बदल घडवून आणू शकता आणि कायझेन पद्धतीच्या वापरामुळे आपण आळससुद्धा दूर करून आपल्यातील उत्पादन क्षमता वाढवू शकतो. तसेच स्वतःला एक प्रकारची शिस्तही लावण्यासाठी हा माइंडसेट अतिशय उपयुक्त ठरतो. बरं, तर ते नंतर बघू आपण की बाबा आपला आळस कसा घालवायचा. तर 2 मिनिटात तयार होणारी रेसिपी म्हणजे आपला आहे कैरीचं पन्हं. छान असा कैरीचं पन्हं करण्यासाठी आपल्याला कैरी धुवून घ्यायची आहेत पहिला आणि नंतर ना कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे. 2 शिटी होऊन द्या, त्यामुळे 2 शिटीमध्ये काय होतं की ते छान उकडलेही जातील. थोडंसं पाणी घाला आणि ते छान उकडून घ्या. खरंच आळस हा आपल्या सगळ्यांचा मोठा, खूप मोठा शत्रू असतो असं आपण अनेकदा ऐकलं असतं. मात्र तरीही तो झटकण्यासाठी किंवा दूर करण्यासाठी आपण फार काही विशेष प्रयत्न करत नाही आणि अगदी नेहमीच्या कामातले काही करायचं असो किंवा नव्याने एखादी गोष्ट करायची असो, आपल्यातल्या असलेल्या त्या आळसामुळे हे काम बरेच दिवसापासून मागे पडलेलं असतं. मग धावपळ गळ्याशी आले की आपण ते काम करण्यासाठी धावपळ करतो. पण आधीच आळस न करता हे काम करून ठेवलेले असेल तर ऐनवेळी होणारी धावपळ हे कधीच होणार नाही. चला तर पटकन आपण छान असे 2 कैरी आपण उकडून घेतलेल्या आहेत आणि त्याचा गर साईडला काढून घ्यायचा आहे आणि त्याचं कोय बाजूला ठेवून त्याचे जे पल्म असतं ना तर ते साईडला आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला माहीतच आहे की आळस येतो, पण तो आळसपणाची सवय आपण कशी ओळखायची किंवा तो कमी कसा करायचा. तर आळस दूर करण्याची सर्वात महत्त्वाची आणि पहिली पायरी म्हणजे आपण आळशी आहोत हे आपण ओळखायचं. आणि हा आळस आपल्या वागण्यात, विचारात आणि संपूर्ण रुटीनमध्ये असल्याने आपल्याला कोणत्या गोष्टीचा आळस आहे हे पहिला आपण ओळखायला शिकायला हवं. लहान लहान ध्येय निश्चित करा, 1 मिनिट रूल फॉलो करा, आपलं स्वतःचं रुटीन ठरवा, दृष्टीस पडतील असे संकेत वापरा आणि सगळ्यात शेवटचे म्हणजे स्वयंशिस्त पाळा. यामुळे आपला आळस ना निघून जाईल. बरं, आपलं आळस तर दूर केलो आपण आणि आज बनवत आहोत आपण कैरीचं पन्हं. तर आपण का बनवत आहोत आणि हे फायदा काय आहे हेही आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. मस्त असं मी त्याचा रस बाजूला काढून घेत आहे. तोपर्यंत आपण बघू की बाबा आपल्या कैरीचं पन्हं पिण्याचे काय फायदे आहेत. आपला उन्हाळ्याच्या आगमनाबरोबरच कैरीचाही आवक आपला सुरू होतच असतो आणि त्याच्या स्वादिष्ट पदार्थाचा हंगामही सुरू होत असतो. चटणी व्यतिरिक्त कैरीच्या सर्वात स्वादिष्ट पदार्थापैकी एक म्हणजे आपलं काय आहे कैरीचं पन्हं. हे केवळ चवीनुसारच नाही तर उष्णतेपासून बचाव करण्यासाठी आणि इतर आरोग्य फायदे मिळवण्यासाठी देखील उत्तम आहे. तर हा पूर्ण मी रस पल्म काढून घेतला एका जारमध्ये, तुम्ही गाळूनही घेऊ शकता, पण इथं मी काय केलं की मिक्सरच्या जारमध्ये घातलं आणि गूळही घालून घेतलं. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं गूळ घालू शकता.
नंतर ना थोडंसं वेलची पावडर घाला आणि काळं मीठ घाला. जिरं पावडरही टाकलं तरी चालेल, त्यामुळे त्याच्याने ही टेस्ट खूप छान येते. आणि मिक्सरमध्ये छान पेस्ट करून घ्या ह्याची, गाळूनही घेतला तरी चालेल. मग त्याच्यानेही आपला मस्त असा आपला कैरीचा पन्हा तयार होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ह्याचा आपल्याला फायदा होतो. तर आतड्यांचं आरोग्य राखण्यासाठी कैरीचं पन्हे प्यायल्याने ना पोटाचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी मदत होते, पचनक्रिया मजबूत होते, परत डोळ्यांचं आरोग्यही आपलं चांगलं राहतं. यामध्ये अस्तित्वात असणाऱ्या व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट डोळ्याची दृष्टी वाढवण्यासाठी काम करतात. व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे ते तुमची प्रतिकारशक्ती वाढवते आणि तुम्हाला अनेक प्रकारच्या आरोग्य समस्यापासूनही वाचवते. TB, anaemia, cholera यासारख्या आजारावरही हे टॉनिक म्हणून काम करते. असे भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला याचे फायदे मिळून जातात. आणि जर आपल्याला सर्व करतेवेळी एक ग्लास घ्या, त्यामध्ये 2 ते 3 चमचे घालून घेऊ शकता आणि गोड कसा आहे त्या पद्धतीने तुम्ही वरून साखरही घालू शकता. थोडंसं मीठ घाला हवं वाटत असेल तर, आणि नंतर थंड पाणी टाकून द्या. आईस क्यूब घातलं तरीही चालेल. त्यामुळे अशा पद्धतीने छान असा आपला कैरीचं पन्हं तयार झालं. अँड असे छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in.